चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात, मस्त मस्त वर्षाची मस्त मस्त सुरुवात. नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. सकाळ सकाळी गप्पा मारत मारत तर नेहमीप्रमाणेच आज एक नवीन नवीन साडी, खूप छान साडी, 300च्या आतली. तुम्हाला मी नेहमीच म्हणत असते, पण आता मी 300च्या आतली आणि 300च्या वरची म्हणणार आहे. पण ही फार स्वस्त आहे हो. मग तुम्हाला तेवढी स्वस्त नाही म्हणली मिळाली तर तुम्ही म्हणता मॅडम दुकान कुठलं, लिंक द्या. छान आहे फॅशन बघायची, डिझायनर ब्लाऊज बाहेर विकत बघायला गेलं तर 1500-1500 रुपयाला, म्हणजे ऑनलाईन बघितले तर. आता तर सगळीकडे नुसते ब्लाऊजच आहेत विकायला, रस्त्यावरली ती फक्त ब्लाऊज आहेत. म्हणजे दरवर्षी काहीतरी वेगळं असतं. तरी मागच्या वर्षी जरा लेगिन पलाजो असं होतं, यावर्षी फक्त ब्लाउजेस वेगवेगळे. छान, चला, साध्या सिंपल मस्त साड्या, ऑफिस वेअर म्हणा, कशाही वेअर अँड टिअर, कशा पण वापरा, कशाही करा. वन टाईम म्हणजे काय, यूज अँड थ्रो म्हटलं तरी चालेल. एक वेळा नेसा आणि दुसऱ्या कोणाला तरी देऊन टाका. मस्त मस्त अशा साड्या भरपूर भरपूर आपण नेसत असतो. त्यामुळे कोणीतरी मला सारखं लिहित असतं की मॅडम एवढं तुम्ही कपडे विकत घेऊ नका, त्यांना पोल्युशन होतंय. <laughs> आवड आहे आवड, भरपूर कपडे घ्यायचे आणि भरपूर कपडे द्यायचे. त्यामुळे घरात असं काही खूप जास्त पसारा नसतो, तो काही टेन्शन नाही. आणि वेगळे वेगळे डिझाईन्स, वेगळे वेगळे कलर्स, वेगळे वेगळे टेक्स्चर. आणि काय होतं, पूर्वीच्या साड्या आहेत ना, त्या आता नेसायला नको वाटत आहेत. जर आपल्या एजनुसार आपला सगळे आवड निवड पण बदलते ना, तर त्यामुळे कपडा हा नको, तो नको, जर नको, सिंपल पाहिजे, हे नको. आणि त्यात आमच्या मावशी आहेत, ते एवढे ब्लाऊज सुंदर शिवतात ना की त्यांच्यासाठी मला साड्या नवीन घ्यायला लागतात. <laughs> त्याही साड्या विकतात, त्याही मला देतात. तर अशी सगळी गंमत जम्मत आपण करत करत आपलं आयुष्य मस्तपैकी जगत असतो. छानपैकी आपण आपल्यासाठी जगलं पाहिजे, स्वतःसाठी जगलं पाहिजे. तसंच आपण इतरांसाठी तर जगतच असतो.
खूप मोठे मोठे काही विचार येतात की स्वतःसाठी जगण्यापेक्षा इतरांसाठी जगून बघा. इतरांसाठी जगताना स्वतः जगताना स्वतःला विसरू नका, एवढं मात्र मी नेहमी सांगेन. तुम्ही स्वतःला विसरून जर का जगासाठी काही करत राहाल तर जगाची इच्छा कधीच पूर्ण होत नसते. प्रत्येकाची इच्छा वेगळी, प्रत्येकाचा व्ह्यू वेगळा, प्रत्येकाची अपेक्षा वेगळी. त्यामुळे तुम्ही कुणाला सुखी करू शकणार नाही, आनंदी करणार नाही, करूच शकत नाही. लोक तुम्हाला कायम नावच ठेवत राहणार. त्याच्याऐवजी तुम्ही स्वतः आनंदी राहा, तुम्ही मस्त राहा, तुम्ही हॅपी राहा, हसमुख राहा, हसत राहा. इतर तुमच्या ज्या सकारात्मक ऊर्जा आहे ती पसरत राहा, पॉझिटिव्ह वाईब्स देत राहा सगळ्यांना. त्यामुळे अर्थातच सगळ्यांना आनंद होत राहतो. तुम्ही सगळ्यांसाठी मुद्दाम काही करायला पाहिजे असं काही नाही, कारण तुम्ही जेव्हा करता तेव्हा क्षणभर त्यांना ती मदत होत असेल, पण त्यावेळेला तुम्ही वेळ दिलेला असतो, पैसा खर्च केलेला असतो, एनर्जी खर्च केलेली असते. आणि समजा तशी जर का आपल्याला उपकाराची फेड त्यांनी केली नाही तर मग आपल्याला अपेक्षाभंग होतो, आपल्याला दुःख होतो. म्हणजे त्यावेळेला आपण जे केलेल्याचा आनंद असतो तो आपला आनंद निघून जातो. त्यामुळे तुमच्या मनाला वाटलं एखाद्या व्यक्तीसाठी करा, एखाद्या व्यक्तीला दान करा आणि तिथंच ते विसरून जा. जर का तुम्ही असं समोरच्या व्यक्तीला चांगलं वाटावं, समोरच्या व्यक्तीला आनंद वाटावा म्हणून जर का जगत गेला तर तुमच्या पदरात कधीच आनंद पडणार नाही. लोक कौतुक, क्षणिक कौतुक करत असतात, पण नंतर ते नावच ठेवत असतात, कारण की परिस्थितीनुसार प्रत्येकाचा दृष्टिकोन बदलत असतो, जीवनाविषयीचा, व्यक्तीविषयीचा. तर चला आता आपण चहा पिऊया. तुम्हाला तुमच्यातल्या काही जणींना असा हा आपला घरगुती फॅशन शो असतो तो आवडतो, काहींना आवडत नाही. मी जर का तुमचा विचार करत बसले तर मला हा आनंद मिळणार नाही. मला स्वतःला याच्यामध्ये आनंद आहे, मी तो शेअर करते, कारण हे आपलं चॅनल आहे म्हणून. प्रत्येक व्यक्तीला कुणाला निळा कलर आवडेल, कुणाला गुलाबी आवडेल, कुणाला साधा राहायला आवडेल, कुणाला सोन्याचं वापरायला आवडेल, कुणाला सिंपल वापरायला आवडेल, कुणाला एकच एक आयुष्य भर घालावंसं वाटेल. त्यामुळे प्रत्येकजण आपले आपले विचार समोरच्यावर लादण्याचा प्रयत्न करत असतो आणि समोरच्या व्यक्तीनं आपल्यासारखं वागलं तरच आपल्याला ती व्यक्ती भावते. पण म्हणून मी तुम्हाला म्हणते, समोरच्या व्यक्तीला भावण्यासाठी तुम्ही काही करू नका, तुम्हाला जे भावतंय ते तुम्ही करा. तो चुरमुरेवाला कुठे गेला हो? गरम चुरमुरी चुरमुरी करत. हा काय आवाज यायलाय की मगासपासून? चुरमुरेवाला आला. <laughs> ओ चुरमुरेवाले, हा या. येतात बघा आता सगळे. 10 रुपयाचे ते.
10 रुपयाचेच घेतलेले बरे असतात, नाहीतर मग ते मऊ होतात आणि चव पण. काय सासूरवाडीला गेलो होतो आम्ही, आपलं वाट बघायला, आम्ही भडंग खायचं राहिलो, त्यामुळं ते चव एखाद्याची बरोबर आवडली ना की बाकीच्यांचे चुरमुरे नको वाटतात.
नको होतं.
खरंच आहे की.
तसंच आहे.
आता ह्यांच्या चुरमुऱ्याची चव आवडली की नाही तर आपल्याला ते बाकी नको वाटतंय आणि तेवढेच करून खायचे.
परवा येऊन गेलो, तुम्ही नव्हता.
हो, ते जास्त घेतलं का नाही, जास्त दिवस ठेवलं की
चव घ्यायचे, कारण तेवढ्या त्या डब्यात तेवढेच बसत असतात. <laughs>
ते एकतर मग रूट करत सकाळ सकाळ इकडे बसते.
नाही नाही, तुम्ही त्या दिवशी आलेला मी ऐकले होते खरं, मी जेवायला नुकतंच बसले होते. मग पुन्हा तुम्ही या, मला वाटलं याल इथं तर आलाच नाही.
मला वाटलं तुम्ही बाहेर असणार म्हणून मी जास्त पण हात लावला.
हां हां, नाही नाही, चला 8 दिवसांनी या परत.
तसंच गेलो. हा, चालतंय.
हां, शेंगदाणे घेतलेत ना घालून तुम्ही? ताजे चुरमुरे, खारे शेंगदाणे नुसतं खायचं, त्याला भडंग बिडंग न करता.
शेव घाले.
शेव ती तुम्ही घातलाय म्हणून, फरसाणा वगैरे नाही घातला तरी नुसतं चुरमुरे कुरकुरीत आणि शेंगदाणे फार मस्त. आज मी खाणार नाही आहे. अगं बाई, हे घ्या शेंगदाणा पडला. आज मी खाणार नाही आहे कारण आज माझं ना पोट जरा कुटकुट कुटकुट करायला लागलं. कदाचित ना कालपासून मी इतकं पाणी प्यायला, इतकं पाणी प्यायला ना म्हणून असेल पोट कुटकुट कुटकुट करायला. त्यामुळे आज मी आता मस्त मुगाडाळीची खिचडी करते. दिवाळी संपली आणि हे उंबरठ्यावर दिवा लावायचं आवड लागली मला, आवड. चला आता इथे दूध तापवायला ठेवलंय, तोवर आपण गप्पा मारूया. लसूण सोलूया आणि गप्पा मारूया.